मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये येत्या चोवीस तासाचा देशाचा आणि महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा आणि खास करून पावसाचा अंदाज आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. तर या ठिकाणी मित्रांनो, सर्वसाधारणपणे या पावसाचा जोर उद्या दुपारनंतर राहण्याची शक्यता असून त्याचबरोबर वातावरणामध्ये अचानक बदल होऊन महाराष्ट्र राज्याच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये उद्या मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जोरदार वाऱ्यासह वादळी पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली असून त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर राहणार आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. तर सुरुवात करूया मित्रांनो दक्षिण भारतापासून. तर या ठिकाणी केरळ, तामिळनाडूचा काही भागामध्ये मागच्या दोन ते तीन दिवसांमध्ये पावसाची रिपरिप सुरू असली तरी पुढचे दोन दिवस आणखी या भागामध्ये विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. त्याचबरोबर अरबी सागरामध्ये अर्धचक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाल्याने या ठिकाणी माले करावती या बेटाजवळ या ठिकाणी समुद्रामध्ये मोठं वादळ तयार होऊन या ठिकाणी याचा कुठेतरी परिणाम देशाच्या जे समुद्र किनारपट्टीवर असलेले राज्य आहे त्यामध्ये जिल्हे आहे या जिल्ह्यांवर होण्याची शक्यता असून या ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्यामध्ये या ठिकाणी तुम्ही बघू शकता की तामिळनाडू, त्याचबरोबर केरळ राज्याचा काही परिसर, त्याचबरोबर कर्नाटक राज्य झालं, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचं देखील काही भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर या पावसाचा जोर मित्रांनो उद्या दुपारनंतर राहण्याची शक्यता असून या ठिकाणी तुम्ही बघू शकता कोल्हापूर, हुबळी, त्याचबरोबर मुंबई, नाशिक जिल्ह्याचा काही परिसर या ठिकाणी अंशतः तापमानामध्ये घट होऊन या ठिकाणी वातावरणामध्ये ढगाळी वातावरण राहण्याची शक्यता असून काही ठिकाणी हलका मध्यम जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्याचा काही परिसर या ठिकाणी अकलूज, अहमदनगर, त्याचबरोबर <clears throat> Solapur या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर मुंबई, पुणे या ठिकाणी पावसाचा जोर मध्यम जोरदार असला तरी या ठिकाणी सर्व ढगाळी वातावरण राहण्याची शक्यता, वातावरणामध्ये धुळी देखील राहण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज पुणे जिल्ह्यामध्ये बारामती, इंदापूर, करमाळा, त्यानंतर अहमदनगर जिल्ह्याचा काही परिसर, जामखेड, त्याचबरोबर राळेगण, काडा, श्रीगोंदा, कर्जत, दौंड, करमाळा या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर इकडे औरंगाबाद, पैठण, त्यानंतर वैजापूर, श्रीरामपूर म्हणजे मराठवाड्याचा हा जो भाग आहे या ठिकाणी देखील तापमानामध्ये काहीशी घट येऊन काही जिल्ह्यांमध्ये ढगाळी वातावरण राहून तर काही ठिकाणी जोरदार मुसळी वादळ वादळी पावसाचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेले आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर या ठिकाणी मित्रांनो पाचोरा, नाणे, मालेगाव, धुळे, पारोळा, एरंडोल, अमळनेर, चोपडा, त्याचबरोबर जळगाव, दोंडाईचा, शिरपूर, बालेवाडी या ठिकाणी पावसाचा जोर कमी असला तरी वादळी वाऱ्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो जे समुद्र किनारपट्टीवर असलेले जिल्हे आहेत त्यामध्ये इकडे तळकोकण झालं, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, त्यानंतर या ठिकाणी सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी, चिपळूण या ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. कारण की अरबी सागराकडून येन वाहत येणारे वारे महाराष्ट्र राज्याच्या या समुद्र किनारपट्टीवर धडकत असल्याने या ठिकाणी पावसाचा हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज असला तरी वाऱ्याची स्थिती जोरदार राहण्याची शक्यता, ताशी ऐंशी किलोमीटर वेगाने या ठिकाणी वारे वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इकडे पालघर, डहाणू, सिल्वासा, वाडा, कल्याण डोंबिवली, इगतपुरी, नाशिक जिल्ह्याचा काही परिसर, खोपोली या ठिकाणी देखील जोरदार वाऱ्यासह मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर इकडे विदर्भाचा जर विचार केला तर मित्रांनो विदर्भातील पावसाचा जोर कमी असला तरी या ठिकाणी तापमानात हलका हलकी घट येण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी तापमानामध्ये वाढ देखील होण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली असली तरी अंशतः काही ठिकाणी ढगाळी वातावरण देखील आपल्याला बघायला मिळण्याची शक्यता आहे. या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये देखील जबरदस्त चक्रीवादळ वाऱ्याची पूर्ण चक्राकार स्थिती या ठिकाणी तुम्ही बघू शकता. मित्रांनो पश्चिम बंगालमध्ये हे जे वादळ आहे याचा कुठेतरी परिणाम महाराष्ट्र राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये होण्याची शक्यता असून त्या त्यामध्ये खास करून बिहार या ठिकाणी, झारखंड, त्याचबरोबर इकडे हा जो परिसर आहे पटना उत्तर प्रदेश, त्यानंतर इकडे जगदलपूर, रायपूर, छत्तीसगड आणि मध्य प्रदेशच्यातील जिल्ह्यांमध्ये देखील या चक्रीवादळाचा परिणाम होईल. या ठिकाणी ढगाळी वातावरणासह काही ठिकाणी पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता बंगालच्या उपसागरामध्ये अतितीव्र अर्धचक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण होत असताना या ठिकाणी पावसाचं सर्व वातावरण तयार होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो हा होता येत्या चोवीस तासाचा महाराष्ट्र राज्याचा आणि संपूर्ण देशाचा हवामानाचा अंदाज. असेच हवामान अंदाज, शेतमालाचे बाजारभाव आणि शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.